नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज दाखवणार आहे फणसाच्या बियांची भाजी साध्या पद्धतीत. चला मग आपण साहित्य बघूया. हे बघा, हे फणसाच्या बिया आहे, त्याची मी भाजी दाखवणार आहे. पण आधी हे पहिले सोलून घ्यायचे आहेत, तुम्हाला दाखवते. बघा, हे फणसाचे बिया आहेत. आता हे मी सोलून घेते, तुम्हाला दाखवते. हे बघा, असे साठवून घ्यायचे, तेव्हाच याची सालं निघतील, आता निघणार नाही. हे बघा किती मस्त बिया आहेत बघा. हे बघा, याची तुम्हाला मी भाजी दाखवणार आहे. आता हे सगळे आधी सोलून घेते. हे बघा, या बिया मी सोलून घेतलेले आहेत आणि मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, कारण मी अख्ख्या ठेवले नाही, कारण ते शिजणार नाही लवकर ना, म्हणून. आता याच्याला मी 3 शिट्या घेते करून. हे बघा, त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते. हे बघा, एक पेला पाणी टाकलेलं आहे आणि आता याच्या 3 शिट्या करून घेते. हे बघा, फणसाचे बिया बघा मी उकडून घेतलेले आहे. हे बघा, आणि यांचा कलर पण असाच असतो हा का. हे उकडून घेतले मी 3 शिट्या करून आणि त्याच्यासाठी साहित्य घेते दाखवते. हे बघा, हे वाटण आहे गोड आमचं. ह्याच्यामध्ये मी कढीपत्ता, कोथिंबीर आणि आलं लसूण मिरची वगैरे हे एकत्रच टाकलेलं आहे. आणि कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली, टोमॅटो, एक मोठा कांदा घेतलेला आहे, मीठ, हळद आणि तिखट, जिरा पावडर, गरम मसाला आणि धना पावडर. हे बघा, मी तेल टाकते. हे बघा, आता कांदा टाकते, तेल गरम झालेलं आहे आणि छान होते फणसाच्या बियाची भाजी. हे मी गावावरून आणलेले होते बिया, त्याची मी भाजी करणार आहे ते. आणि जास्त काही याच्यामध्ये लागत नाही, मग कसं आपल्या घरी असतो तेच लागतं सगळे मसाले. तेव्हा कढीपत्ता टाकते. कांदा चांगला परतून घ्यायचा. मग आता टोमॅटो टाकते मी याच्यामध्ये. कांदा चांगला परतलेला आहे, त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. आता कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत ना मी परतून घेते. हे बघा, लाल तिखट मसाला घेतलेला आहे मी, हळद आणि मीठ आहे, हे एक एक चमचा घेतलेला आहे मी. मीठ चवीनुसार घेतलेलं आहे. जिरा पावडर, धना पावडर आणि गरम मसाला हे अर्धा अर्धा चमचा घेतलेले आहे.
आता मी गोडा मसाला टाकते. हा गोडा मसाला ना चांगला परतून घेते तेल सुटेपर्यंत. हा बघा, तेलामध्ये मी मसाला चांगला परतून घेतलेला आहे. आता या फणसाच्या बिया आहेत ना, हे टाकते मी. हे जास्त ना पातळ नाही बनवायचे, सुकीच भाजी बनवायची, मग चांगली लागेल. आणि याच्यात ना तुम्हाला जर सुकी मच्छी वगैरे टाकायची असेल ना तर तुम्ही टाकू शकता. हे बघा, चांगला ना उकळ आल्यानंतर ना मी हे कोथिंबीर टाकणार आहे त्याच्यामध्ये, कारण बिया शिजलेल्याच आहेत ना, मग थोडासा मसाला शिजायला पाहिजे ना, म्हणून मी उकळ आल्यानंतर मग कोथिंबीर टाकते. हे बघा, फणसाच्या बियाची भाजी किती भारी झाली आहे बघा, बघा किती मस्त दिसते आणि कलर पण चांगला आलेला आहे बघा. आता ही भाजी ना तयार झालेली आहे. आता मी वरून कोथिंबीर घालते. हे बघा, साध्या सोप्या पद्धतीत फणसाच्या बियाची भाजी तयार झालेली आहे आणि अशी तुम्ही घरी बनवा, मस्त होते. हे बघा, फणसाच्या बियाची भाजी तयार झालेली आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा साध्या पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होते.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.